सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड पूर्व भागातील आई माऊली चौक, जुना चेहडी रोड परिसरात श्री सप्तशृंगी कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळातर्फे सार्वजनिक नवरात्रोत्सवाची सुरुवात उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ युवा पदाधिकारी योगेश गाडेकर यांच्या पुढाकारातून भर पावसात देवी जगदंबेच्या मूर्तीची आगमन मिरवणूक काढण्यात आली आहे. या मंडळाचे यंदाचे तिसावे वर्ष असून याची स्थापना शिवसेनेच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका स्वर्गवासी सत्यभामा गाडेकर यांनी केली होती. त्यांच्या निधनानंतर हा उत्सव shivsena ठाकरे गटाचे युवा पदाधिकारी योगेश गाडेकर आणि उद्योजक विशाल गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेला जात आहे. यंदाही देवीची स्थापना पारंपरिक पद्धतीने मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली आहे.
श्री सप्तशृंगी कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ तसेच सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहात हा जागर स्त्री स्त्री शक्तीचा सार्वजनिक नवरात्र उत्सव नाशिक रोड पूर्व मळे विभागामध्ये सर्व मळेकरी, गाडेकर मळा, खर्जुल मळा, खालकर मळा, हांडोरे मळा, गीते मळा, गायकवाड मळा, बनकर मळा तसेच नव्याने झालेले या सर्व लोकवस्तीत Gajanan row house, Gajanan park, Morya park, Harisanskriti तसेच आमचं श्रीकृष्ण नगर, वालदेवी नगर, मराठा कॉलनी, दत्तनगर, म्हसोबा नगर, चेहडी पंपिंग परिसर या परिसरातील सर्व माता भगिनी मोठ्या संख्येने या नवरात्र उत्सवामध्ये सहभाग घेतात. गेल्या तीस वर्षापासून माझी आई सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या पुढाकाराने या नाशिक रोड पूर्व भागामध्ये ही सांस्कृतिक सामाजिक ही चळवळ या भागात सुरू झाली आणि या मंडळाला तीस वर्ष झाले. आम्हाला अभिमान आहे या मंडळाच्या प्रत्येक सदस्याचा, या मंडळामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक माता भगिनींचा, की अतिशय उत्साहाने हा नवरात्र उत्सव आम्ही आनंदाने साजरा करतो आणि त्यामध्ये विविध अशा महिलांसाठी स्पर्धा असेल, मुलांसाठी स्पर्धा असेल व त्यांना बक्षिसं असेल. दरवर्षीप्रमाणे सर्वांचा या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. असाच आशीर्वाद, सहकार्य व आपल्या सर्वांचा सहभाग या मंडळाच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा करतो व पुनश्च एकदा या नवरात्र उत्सवानिमित्त नाशिकमधील सर्वच माता भगिनींना मी नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज आजच्या आगमन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थित म्हणून आमचे नाशिकचे लाडके खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे, महानगर प्रमुख प्रथमेशजी गीते, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, तसेच माजी नगरसेवक केशव तात्या पोरजे, संतोषजी साळवे, योगेशजी भोर, भारतीताई ताजनपुरे, प्रथमेश गीते व शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आज या आगमन सोहळ्याच्या मिरवणुकीला सर्वजण उपस्थित राहिले. त्यांचेही या ठिकाणी मी मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतो व सर्वांना पुनश्च एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो व इथून पुढे दहा दिवस हा जागर स्त्री शक्तीचा, हा सन्मान स्त्री शक्तीचा म्हणून हा आपण आ-, नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. तर मी विनंती करेल की जास्तीत जास्त माता भगिनींनी या मंडळाला भेट द्यावी व या ठिकाणी भव्य असा सप्तशृंगी देवीचा देखावा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा व नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यावा. रोज सायंकाळी साडेसात वाजता आरती होते व त्यानंतर दांडिया रास हा या ठिकाणी होतो. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. पुनश्च एकदा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूजनानंतर देवीची मूर्ती चेहडी पंपिंग मराठा कॉलनीसह परिसरातून भव्य मिरवणुकीद्वारे आणण्यात आली आहे. पारंपरिक नृत्य आणि ढोल ताशांच्या गजरात नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालाय. पावसाचा जोर असूनही भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन उत्सवाचा आनंद अनुभवलाय.
हा नवरात्रोत्सव साजरा होतो. आज या आगमनाच्या सोहळ्यासाठी आदरणीय खासदार आहेत, आमचे सर्व महानगर प्रमुख आहेत, सर्व पदाधिकारी आणि अतिशय उत्साहात प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो आणि पुढच्या काळामध्ये या भागातून या दोन्ही प्रतिष्ठानांच्या माध्यमातून अशाच सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक कार्य घडो. आणि आज आमच्या ताईची आम्हाला आठवण येते आणि त्यांचा जो त्यांनी समाज कार्याचा जो वसा पुढे योगेशजी गाडेकर करतील, इथली जनता सुद्धा त्यांच्याबरोबर राहील. आदरणीय पक्षप्रमुख आदरणीय राऊत साहेब, आदित्य साहेब, आम्ही सर्व त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिरवणुकीच्या शुभारंभी खासदार राजाभाऊ वाजे, shivsena जिल्हाप्रमुख डी बी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी नगरसेविका भारती ताजनपुरे, माजी नगरसेवक केशव पोरजे, संतोष साळवे, shivsena ठाकरे गटाचे सचिव मसूद जिलानी, योगेश भोर, सतीश रौंदळ तसेच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सनी काळे, nashik news, Nashik.